सुटला गाडी क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये दोघात लढत चालवली. त्यातला एक बाद झाला आणि आर्याल एकच गाडी बळते. अतिशय सुंदर अशी गाडी बळते. रैना आणि चिमण्याची गाडी, शाकीर ड्रायव्हरच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं शाकीर धुरकरेचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. दिगंजीकरांचा पार्टनर पळाला आणि त्याच्या वैभव भोसले खरसुंडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली बबन ड्रायव्हरना. बबन ड्रायव्हरसाठी या ठिकाणी तीनशे रुपयाचा बक्षीस आहे. समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे.
वळा गाडी क्रमांक दहा वळा आणि दहा मध्ये दोन गाड्या वळ्या. तीन नंबर होते शिकरा फॅन्स क्लब मादळमुडी आणि तिकडे.